हॅलो, कशा आहे सर्वे? मस्त आणि स्वस्त राहा सर्वजणी. आज मी मागवले फ्लिपकार्टवरून दोन ड्रेस. पाहूत आता कसे येता, चांगले आहे का नाही. मग म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करून घेते एक. आज मी दोन ड्रेस मागवले. आता पाहूत कसे काय आहे. दीडशे रुपयाचा एक आलेला आहे, म्हणजे तीनशे रुपयाचे दोन आहे. पहा आता कसे खोलून दाखवते मी. पॅकिंग तर मस्त केलेली आहे. एक कलर आवडले होते मला दोन. हे पहा, एक कलर आहे आणि एल साईज मागवली मी. हे पहा, मस्त आहे. मी कारण फक्त खोलून दाखवेन तुम्हाला. हे पण दिलेलं आहे की पाच स्टार द्या बुवा पसंत आलं तर. हा कागद पण त्यांनी सोबत दिलेला आहे. हे पाहता, हा कलर पण एकदम छान आहे. पण पहिला जो दाखवला होता ना मी, तोच कलर मी दाखवीन तुम्हाला कसा आहे बुवा. हे पहा, हा दाखवते मी तुम्हाला काढून, ओपन करून कसा कपडा आहे काय आहे आणि तुम्ही घेऊ शकता का नाही असं पण सांगेन. कारण मी स्वतः मागवले आहे बरं का. मला काही फ्लिपकार्टवरून काही ते प्रमोशन वगैरे काय म्हणतात ते काही नाही बरं का. कारण मी स्वतः मागवले आहे, त्याच्यामुळे फक्त एक व्हिडिओ बनवाय बनवून घेतलेला आहे मी. हे पहा किती छान आहे, एकदम मस्त आहे. कलर पण मस्त दिसतंय. आता तर नाही, मग घातल्यावर मी एक व्हिडिओ टाकीन. जर ते घ ड्रेस घातले ना तर त्या व्हिडिओ टाकून दाखवीन मी तुम्हाला कसे बुवा असं. असं तर मी व्हिडिओ बनवते ना, त्याच्यामध्ये तुम्ही पाहूनच घेणार मी नाही घातले का नाही, कसे दिसत आहे बुवा असं. एकदम छान आहे, कपडा पण मस्त आहे आणि उन्हाळ्यामध्ये घालायला पण एकदम छान आहे, मस्त आहे. एल साईज आणलेली आणली मी. आता दुसरा काढून दाखवते. दुसरा पण मस्त कलर आहे. दुसरा कलर जास्त मला आवडला होता. कलर ऑप्शन पण राहतात त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता, घेऊ शकता कलर. हे पाहता काढून इतका मस्त आहे ना. हा कलर लई आवडतो मला, छान पण आहे ना, एकदम मस्त आहे. हे पहा, या असे ड्रेसमध्ये मस्त एकदम छान पण दिसतं, बारीक पण हे किती छान कलर आहे, एक नंबर कलर आहे, मस्त आहे. हे पहा छान आहे. आणि वाटलं तर मला तर एकदम परफेक्ट येणार आहे ते, एकदम मस्त. एल साईज मागवते, त्याच्यामध्ये मला एल साईज लागतं. एल साईजमध्ये साईज जसं काय छत्तीस, माझी साईज एक कंबरची छत्तीस आहे. आता अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस मागवू शकता. म्हणजे कसं मागवलं म्हणजे तुम्हाला पण म्हणजे थोडं दाबायला किंवा धुवायामध्ये कॉटनचे हे ड्रेस सर्वे, म्हणजे जर धुतलं बितलं वगैरे तर दोन साईज जास्त मागवायची. Thank you, bye.